आज आपण आलो आहोत आटपाडी मैदानामध्ये. भव्य दिव्य असं मोठं मैदान आहे आटपाडीचं आणि इथं बा बॅनर पुन्हा लावलेला आहे आतमध्ये. मैदान इकडे आहे. आटपाडी मैदान शिरसोडीचीच हिंदकेसरी रायफल मैदान दाखल झाली बघा आजच्या आटपाडी मैदानामध्ये. मोठ्या मैदानाचा मोठ्या अवस्था. पहलवान सचिन चव्हाण वाय 8181 यांचा रायफल मैदानात दाखल झाल्या बघा आजच्या आटपाडी मैदानामध्ये. मोठ्या मैदानात मोठ्या वस्तात म्हणून ओळख आहे. काय नाव आपलं?
धीरज सुभाष खोळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
सचिनला.
सचिन, वेगळं नाव ठेवलंय. कोणत्या गावचं आहे?
हा जालन्याचा आहे, बारामतीत असतो.
लांबून आलाय.
हा.
मैदान झाले ते इकडे ह्याची?
झालेत की मुळशीत मोठ्या मैदानात 6 नंबरचा मानकरी आहे.
होय.
हा, 1 तारखेला नवीन वर्षाचाच.
दुई खांदी पडतो.
हा, दुई खांदी. आणि 12 तारखेला पण गुलाल आहे तिथंच मुळशीत बुकुमला.
मग तिकडे पुणे भागात जास्त पळालाय.
हा, पुणे भागात. आणि इथं मायणीत पण गुलाल आहे त्याला.
तिकडे काय, तिकडे जालना साईडला कसं काय?
सेकंद सेकंद.
तिकडे बी गुलाल आहे इथं?
हा, तिकडे पण गुलाल आहे.
आज लांबून नियोजन केले.
हा.
आज कोणासोबत नियोजन केले काय?
आहे असं.
ते चांगलंच आहे.
हा, चांगलं.
मैदान कसं काय आजचं?
मैदान एक नंबर आहे.
चांगलं आहे.
हा, चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
काय नाव आपलं?
सुग्रीव हनुमाने.
आज कुणाला घेऊन आलाय?
पिस्तूल.
पिस्तूल. ह्याचं नाव पिस्तूल आहे?
हा.
एकच आहे?
एकच.
कोणत्या गावचा पिस्तूल हो?
घाटंगरी.
कुठं आले?
उस्मानाबाद.
लांबून आलंय.
लांब.
कधी निघाला होता?
काल दुपारी निघाले.
काल निघाला होता. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन हे काय ह्याच्याबरोबर.
ह्यासोबतच?
पाखऱ्याबरोबर.
हे कोणाचे आहेत?
ही तुळजापूरची.
कसं काय एवढं लांबचं नियोजन कसं काय?
नाही, शेजारी आहे ना उस्मानाबाद तुळजापूर.
होय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय नाव आपलं?
ब्रह्मदेव माने.
आज कुणाला घेऊन आलाय?
रायफल.
कोणत्या गावची हो?
ही विटा मायणी.
विट्टा मायणीचे. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलं.
चांगलंच आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आहे?
वैभव हनुमान.
आज कुणाला घेऊन आला?
राजाला.
आणि ह्याचं नाव काय?
पाखरे.
कोणत्या गावची आहे ती?
तुळजापूर.
तुळजापूरची आहे. शुभेच्छा तुला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
लाडू पण आजच्या आटपाडी मैदानात दाखल झालाय बघा लाडू.
चालूला जाईल त्या मैदानात गुलालात आहे लाडू. अलीचा हरण्या पुसेगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी आजच्या आटपाडी मैदानात दाखल झालाय बघा कसं आहे. दोवालीचा हरण्या आज मैदान आटपाडी मैदान दाखल झालाय बघा. फाटी दाखवाय निघालाय. वादळ पण आजच्या आटपाडी मैदानात दाखल झालाय बघा. वादळ.
नमस्कार.
काय नाव दादा आपलं?
अनिकेत शिंदे.
आज कुणाला घेऊन आलाय?
लक्ष.
लक्ष लक्षा लक्षा फायनल झालेलं आहे इथं.
लक्ष 40 40.
कुठं फायनल झालं?
त्याचं वाठार.
वाटायला.
वाठारला आणि कुडाळला बी राहिलाय.
कोणत्या गावचं?
करंजखोप वाठार स्टेशन.
आज कसं काय नियोजन आहे?
आज केला इथलाच पायरा.
इथलाच आहे.
आटपाडीचा. त्यांना आपला बैल पळताना बघितला होता.
हां.
त्यांना फोन बिन नंबर घेऊन आमचा ग्रुपवरनं फोन केला की आपल्याला तुमचा बैल पाहायला पाहिजे. मग केलं नियोजन आम्ही असंच.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
चालू सीझनला गुलालात असणार खरसुंडीचा बब्या आजच्या मैदानात दाखल झाला बघा. आटपाडी मैदानात बब्या. स्वशी रणजित निंबाळकर यांचा वेगाचा शेवट सगळ्याच्या आजच्या आटपाडी मैदानात दाखल झाला बघा कसा आहे. दशम हिंद केसरी बकाडॉन आजच्या आटपाडी मैदानात दाखल झाला बघा. कसं बघतोय, कुठं बांधलाय बा बकेडॉन कसं आहे.